नमस्कार मित्रांनो, प्रसिद्ध मराठी अभिनेता आदिनाथ कोठारे हा सध्या त्याच्या नशीबवान या मालिकेमुळे चर्चेमध्ये आहे. सोमवारी पंधरा सप्टेंबरला त्याची ही मालिका स्टार प्रवाह वाहिनीवर सुरू झाली आहे. अशातच या मालिकेच्या प्रमोशन निमित्ताने दिलेल्या एका मुलाखतीत त्याने त्याच्या वडिलांबरोबरच्या नात्याबद्दल पहिल्यांदाच मोठा खुलासा केला. आदिनाथला या मुलाखतीमध्ये जेव्हा तू ही मालिका करण्याचा निर्णय घेतला तेव्हा तुझ्या वडिलांची काय प्रतिक्रिया होती असं विचारण्यात आलेलं. त्यावर बोलताना आदिनाथ म्हणाला, आम्ही सगळेजण एकत्र बसूनच सगळे निर्णय घेतो. कुटुंबाबरोबर एकत्र बसूनच सगळ्या गोष्टींबद्दल चर्चा होते. फक्त कामाच्याच बाबतीत नाही तर आयुष्यातील इतर कुठल्याही गोष्टीत कुठलेही अडथळे आले तरी आई वडील हे कायम माझ्या बरोबर असतात. माझ्या वडिलांबद्दल बोलायचं झालं तर आम्ही फक्त वडील आणि मुलगा नसून मित्रांसारखे आहोत. त्यांनी हे नातं तसं ठेवलं आहे. आम्ही खूप भांडतही असतो, आमच्यात खूप वादही होत असतात, पण आम्ही तितकीच मजाही करतो, असे आदिनाथ कोठारे म्हणाला. दरम्यान अभिनेता आदिनाथ कोठारे हा नशीबवान मालिकेमध्ये रुद्रप्रताप घोरपडे ही भूमिका साकारत आहे. तर तुम्ही नशीबवान मालिकेचा पहिला एपिसोड पाहिला का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.